तो हाय व्ह्युअर्स, आपण बघत आहात Rajvaidya Ayurved. आपल्याला आज एक जबरदस्त आयुर्वेदिक मेडिसिन फॉर्म्युलेशन मेथड बघायची आहे ह्या व्हिडिओमध्ये. आज आपल्याला एका वनस्पतीचा अर्क काढण्याच्या प्रोसेसमधून गुजरायचा आहे. तर हा पहिला भाग आहे. दुसऱ्या भागात मी तुम्हाला त्याचा रिव्ह्यू देणार आहे, कसं सेवनविधी, डोसेस, मात्रा. तर आज आपण बघणार आहोत काळी टाकळ अर्क उर्ध्वपातन भाग एक, म्हणजे काढण्याची पद्धत, अर्क काढण्याची पद्धत उर्ध्वपातन पद्धतीनं. त्याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल Cadaba fruticosa extract distillation part one method of extraction. तर ती पद्धत आपण काढणं वापरण्यापूर्वी तुम्हाला मी सांगतो, या पहिल्या भागामध्ये तुम्हाला ही संपूर्ण प्रोसेस मी सांगणार आहे, कसा अर्क काढला जातो. आणि दुसऱ्या भागामध्ये काळी टाकळ अर्क उर्ध्वपातन भाग दोनमध्ये तुम्हाला मी त्याचा रिव्ह्यू देणार आहे, डोसेस, सेवनविधी, साईड इफेक्ट्स, बेनिफिट्स, युजेस याच्याबद्दल माहिती दुसऱ्या भागामध्ये देणार आहे. म्हणजेच काळी टाकळ अर्क उर्ध्वपातन भाग दोनमध्ये पाहणार आहोत आपण रिव्ह्यू. तर याच्यामध्ये आपल्याला आज अर्क काढायचा आहे या भागामध्ये. तर त्यासाठी आपल्याला वनस्पती लागणार आहे, ती म्हणजे काळी टाकळ. ती जंगलामध्ये भेटते. तिचा आणायचा आहे आपल्याला पाला, तिची पानं घेऊन येणार आहोत आपण आणि त्याच्यामध्ये पुनर्नवा टाकणार आहोत थोडासा, कारण का पुनर्नवा स्वेलिंगसाठी जबरदस्त आहे. एकटी काळी टाकळ अँटी इन्फ्लमेटरी गुण ठेवणारे आहे, सूजनाशक आहे, परंतु त्याला आपण तरी पण मुद्दा म्हणून त्याच्यामध्ये पुनर्नवा टाकणार आहोत. आणि जामीन म्हणून त्याच्यामध्ये आपण विड्याची पानं टाकणार आहोत अर्क काढण्यासाठी. ह्या काळी टाकळीच्या पानांसोबत विड्याची पानं आपण अर्क काढण्यासाठी त्याच्यामध्ये टाकणार आहोत, कारण का काळ्या टाकळीचा जो सोरस असतो तो विड्याच्या पानाला लावून खाल्ला जातो. पण परंतु काळ्या टाकळीचा सोरस काढण्याची पद्धत मी तुम्हाला पाताल यंत्राद्वारे पुढील काही भागांमध्ये दाखवेल, परंतु तो काढण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते आणि त्याच्यामध्ये खूप थोडा निघतो. तर आणि त्याचं सेवनविधी पण खूप कमी असतं. तर ह्या अर्काचा सेवनविधी किती करावा लागतो त्या संपूर्ण मी तुम्हाला दुसऱ्या भागामध्ये देणार आहे. तर आपण जमाजमा करून सर्व सर्व साहित्याची कोणकोणते साहित्य लागणार आहे तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे. तर प्रथमतः आपण आणूया काळ्या टाकळीची पानं जंगलात जाऊन संपूर्ण साहित्य गोळा करून संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला मी दाखवणार आहे, बघत राहा. बघा ह्या ठिकाणी कॅदाबा फ्रुटिकोजामध्ये काळी टाकळ वेलिबी हबब ह्या ठिकाणी वनस्पती उपलब्ध आहे, तिचा मी शोध घेतलेला आहे. तर ह्या ठिकाणून आपल्याला हिचा पाला असा न्यायचा आहे अशा प्रकारे आणि आपल्याला वॉटर बेस अर्क उर्ध्वपातन पद्धतीनं डिस्टिलेशन मेथडद्वारे आपल्याला काळ्या टाकळीचा अर्क बनवायचा आहे. आणि माझ्या आपण काही दिवसातच त्या काळ्या टाकळीचा होमिओपॅथी सारखा मदर टीचर पण बनवणार आहोत, परंतु त्यासाठी मला भरपूर मोठे याची आवश्यकता आहे भांडवलाची आणि मशिनरीची. तर आपण आता हे पाला घेऊन जाऊया. बघ, याला फुले पण आलेले आहेत ह्या ठिकाणी आणि फळे पण आले आहेत, शेंग आलेले आहे. काही काळाने ही पिकणार आहे आणि नारंगी होणार आहे. तर बघा ह्या ठिकाणी आता मस्त शेंगा काही ठिकाणी आलेल्या आहेत ह्या ठिकाणी बघा. तर हे आहे त्याच्या शेंगा, फळे, याच्यामध्ये बी रूपांतर होणार आहे काही दिवस काळाने. याचा कलर नारंगी आणि बी असं खाली पडून त्याचं रोप उगणार आहे. वरती एक प्लांट आहे. तर याचा पाला मी घेऊन जवळजवळ एक हंडाभर पाला घेऊन तुम्हाला मी त्याचा अर्क काढून दाखवणार आहे. चला घेऊया पाला. बघा, तीन चार तासाच्या अथक प्रयत्नानंतर आपण चार पाच किलो किलो पाला काळ्या टाकळीचा गोळा केलेला आहे आणि अर्क काढण्याचा आहे आपल्याला. आता आता आपण थोड्याशा पुनर्नवेच्या मुळ्या घेऊ आणि याला घेऊन घरी जाऊ आणि संपूर्ण प्रोसेस दाखवू. बघा, या ठिकाणी पुनर्नवा आहे, तर ह्याच्यामध्ये मूळ पूर्णतः शाबूत असते. तर आपण पुनर्नवेच्या मुळ्या घेणार आहोत. चला, ह्या झाल्या पुनर्नव्याच्या मुळा. हे आता हे पुनर्नव्याच्या मूळ आपल्याला घ्यायचे आहेत एवढी, त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. चला चला आपल्याला आता ही पानं धुवून घ्यायची आहेत, विड्याची पानं. हा आहे पुनर्नवा मूळ. तर हे आपल्याला थोडं कुटून घ्यायचं आहे. हा काळ्या टाकळीचा पाला धुवून घ्यायचा आहे आपल्याला. हे अशा प्रकारे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे तुकडे. हे पुनर्नवाचं आपल्याला सगळ्यात तळामध्ये टाकायचं आहे. ह्या हंड्यामध्ये अर्क काढायचा आहे आपल्याला आणि काळ्या टाकळीचे पानं धुवून त्याच्यावरून टाकायचे आहेत आपल्याला. हंडा पूर्ण भरला आहे. सगळं धुवून आपण ही विड्याची पानं टाकणार आहोत.
आता आपण याच्यात ओतणार आहोत तीन लिटर पाणी. आपल्याला दोनच लिटर अर्क काढायचा आहे. ओके, तर आपल्याला दोनच लिटर अर्क काढायचा आहे. मित्रांनो, आपल्याला या हंड्यावरती हा गडा बसवायचा आहे. याला होल आहे, अशा प्रकारे बसवायचा आहे ते. हा गडा अशा प्रकारे बसवल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला हे पाळं बसवायचं आहे, प्लेट, जेणेकरून तुम्हाला सांगतो मी बरोबर. ही नळी पहिले आतमध्ये बसवायची आहे. या नळीमध्ये आपल्याला हे पाळं घालायचं आहे आणि ते अशा प्रकारे याच्यामध्ये आपण जो टोप ठेवणार आहोत वरती, तुम्हाला सांगतो मी, अशा प्रकारे ठेवायचं आहे. त्याच्यामध्ये कसं पूर्ण त्याची वाफ याच्यातून उठल्यानंतर या टोपाला धडकणार आहे. याच्यामध्ये थंड पाणी असणार आहे ह्या टोपात आणि ह्या थंड पाण्यामुळं ह्या प्लेटमध्ये, ह्या खालच्या प्लेटमध्ये ती वाफ थंड होऊन पाणी बाष्पाचं जलामध्ये रूपांतर होऊन ह्या नळीवाटं अर्क येणार आहे. तर जोडून आपण तुम्हाला पुन्हा दाखवू, सांगूया. बघा, आपला अर्क निघायला आता सुरुवात झालेली आहे. याच्यामध्ये आपण ह्या अशी पानं टाकलेली आहेत. या हंड्यामध्ये आपण अर्क काढत आहोत आणि याला हा मी गडा बनवलेला आहे. <clears throat> होममेड मी जुगाड बनवलेला आहे. मी माझ्याकडं दुसरा माझा डिस्टिलेशन प्लांट बनवायचा विचार आहे, परंतु मी असा घरगुती पद्धतीनं अर्क वनस्पतीचा काढून देतो. काळ्या टाकळीचा कुणाला अर्क हवा असेल तर माझ्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही काळ्या टाकळीचा अर्क मागवू शकता. हर प्रकारची आयुर्वेदिक औषधं मी देत असतो. मी प्रत्येक वेळेस काळी टाकळीचा, गुळवेलचा, तसेच जंगली अद्रक म्हणजेच रानाले, तसेच माईनमुळा म्हणजे पाषाणभेद मुतखड्यावर अनेक वन पुनर्नवा अशा वनस्पतीचा अर्क माझ्या या छोट्याशा बनवलेल्या जुगाडाद्वारे काढत असतो. तर ह्या ठिकाणी मी काळ्या टाकळीचा अर्क नेहमी काढत असतो. पाताल यंत्राद्वारे मी सोरस काढत असतो. तर अशा प्रकारचे तेल पण बनवत असतो. तर याचा अर्क कुणाला हवा असल्यास मागवू शकता. तर याच्यातून ही वाफ पहिली उठणार आहे. ही वाफ याच्यावरतून ह्या गड्यातून ह्या ठिकाणी ह्या टोपाला भांड्याला टक्करणार आहे. याच्यामध्ये थंड पाणी आहे असल्यामुळे त्या टक्करल्यामुळे याच्यामध्ये एक प्लेट लावलेली आहे मी. त्या प्लेटला हा पाईप जोडलेला आहे तांब्याचा. त्या प्लेटमध्ये ते गळून ह्या पाईपवाटक आपल्याला पूर्ण जे जल आहे, हा अर्क आहे, तो याच्यामध्ये साचत असतो. आणि म्हणजे ज्याच्यामध्ये मी पाणी जे ओतलं आहे ते पाणी याच्यामध्ये जी पानं आहेत त्या पानांच्या आरपार जाऊन त्याच्यातील मेडिसिनल प्रॉपर्टी घेऊन उठते आणि ती वाफ वरती गेल्यानंतर आपल्याबरोबर जे औषधी घटक मेडिसिनल प्रॉपर्टी आपल्यासोबत हे पाणी घेऊन येतं. आणि ते पाणी नसून हा एक अर्क आहे, औषध आहे, एक्स्ट्रॅक्ट आहे. वनस्पतीचा अर्क म्हणजे हर्बल एक्स्ट्रॅक्ट औषध हे आहे काळ्या टाकळीचं एक्स्ट्रॅक्ट म्हणजे अर्क. तर हे वातविकारावर, अँटी इन्फ्लमेटरी, हृदयविकार, डायबिटीस, पोटाचे विकार, कृमी विकार, महिलांचे आर्तव आर्तव येण्यासाठी, मूत्र संबंधी विकार म्हणजे थांबलेले मूत्र वाढवण्यासाठी, अनेक प्रकारच्या म्हणजे उपदंशावर, श्वासरोग, दमा, हृदय रोग, वजन कमी करण्यासाठी, मेदरोग अशा अनेक रोगांवर हे काम करतं. तसं मी तुम्हाला संपूर्ण दुसऱ्या भागामध्ये रिव्ह्यू देणार आहे. याच्यातील पाणी पूर्ण तापलेलं आहे. हे पाणी पुन्हा पुन्हा सारखं बदलावं लागते, नाहीतर वाफ आतमध्ये अडकते आणि अर्क निघत नाही. एवढा अर्क झालेला आहे. खूप वेळ लागणार आहे, खूप वेळ गॅस चालणार आहे, खूप मेहनत घ्यावी लागते अर्क काढण्यासाठी. पाणी बदललं आहे. तर हा काळी टाकळ कोणतेही औषध असू दे, काळी टाकळीचा रस, पाला, सोरस, अर्क, चूर्ण काही असू द्या, तर काळ्या टाकळीचं ही औषध हे कॅन्सरवर पण वापरलं जातं. ही कॅन्सर नाशक आहे. Antioxidant, anti cancer, anti diabetic, anti inflammatory म्हणजे सर्व प्रकारच्या वातविकाराला दूर करणारी ही काळी टाकळ हे औषध असे अतिशय जबरदस्त आहे. अर्क म्हणजे सहज पचतो आणि सहज शरीरामध्ये ऑब्झर्व होतो आणि पेल्या पेल्या शरीरामध्ये लगेच आपला गुण दाखवतो. म्हणून अर्क सगळ्यात हलके असतात, कारण का हे वाफेतून रूपांतर होतात आणि प मेडिसिनल प्रॉपर्टी जन वनस्पतीची आपल्यासोबत घेऊन येतात. तर ह्या सेवनाने आर्थरायटिस म्हणजे गुडघेदुखी, कंबरदुखी, तसेच प आमवात, संधिवात, पॅरालायसिस म्हणजे त्याला म्हणतात पक्षघात, म्हणजेच अर्धांगवायू, पॅरालायसिस, तर त्याच्यामध्ये सुद्धा याचा वापर केला जातो आणि पॅरालिसिस बरा केला जातो. सर्व प्रकारचे वात वातरोग, उरुस्तंभवात, आड्यावात, पंगुवात अशा सर्व प्रकारचे वातरोग याने गॅसेस, ॲसिडिटी, पोटातील पोटाचे विकार, सर्व प्रकारचे रोग याने ह्या काळ्या टाकळीच्या औषधाने बरे होतात. असे एवढी जबरदस्त जगाच्या पाठीवरील ही वनस्पती आहे की असे कोठेही तुम्हाला मिळणार नाही ही वनस्पती. म्हणून ह्या वनस्पतीचा अर्क दोन हजार रुपये लिटरने मिळ भेटला मागितला तरी भेट तुम्हाला कुठे भेटणार नाही. तर हे औषध मी नेहमी बनवत असतो आणि लोकांची खूप मागणी असते, परंतु माझा पुरवठा होत नाही, वनस्पती भेटत नाही, कुठून तरी शोधावी लागते. तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितला आहे मी रानातून कशी वनस्पती आणली आहे. शरीरातील संपूर्ण ब्लॉकेज बाहेर काढते. त्याच्यामध्ये नॅचरल नैसर्गिक स्टेरॉइड आहे, त्याच्यामुळं गुडघेदुखी ताबडतोब थांबते. ह्या स्टेरॉइडचा कुठलाही साईड इफेक्ट नसतो. जे घातक केमिकल म्हणजे स्टेरॉइड असतात ते खतरनाक असतात, तर हे शरीरासाठी आवश्यक आहे. नैसर्गिक स्टेरॉइड असल्यामुळे ऑटोमॅटिक गुडघेदुखी, कंबरदुखी, वातविकार आणि ऑटोमॅटिक वजन कमी करते आणि अंगामध्ये ताकद आल्याशिवाय राहत नाही, अंगामध्ये जोश येतो, ताकद येते. ही वनस्पती वृक्ष आणि गुणांनी उष्ण अशी वनस्पती आहे. बघा आत्ताशी एवढा अर्क साचलेला आहे. ही बॉटल साडेसहाशे एम एलची बॉटल आहे. अजून खूप वेळ लागणार आहे, तीन ते चार तास लागणार आहेत दोन लिटर अर्क पूर्ण होण्यासाठी. तर आपण आता ह्याच ठिकाणी थांबूया. संपूर्ण दोन लिटर अर्क झाल्यानंतर संपूर्ण रिव्ह्यू तुम्हाला मी पुढच्या भागामध्ये देणार आहे. काळी टाकळ अर्क उर्ध्वपातन भाग दोनमध्ये तुम्हाला पूर्ण याचं यूज, बेनिफिट्स, साईड इफेक्ट्स, कोणत्या वेळेस सेवन करायचं, किती सेवन करायचं, सेवनविधी, ढोस मात्रा, सावधानी काय असेल त्याच्यामध्ये आणि घ्यावयाची काळजी, प्रमाण, हे सर्व, त्याचा यूज कसा करायचा याची सर्व माहिती, त्यांनी फायदे काय काय होतील, म्हणजेच यूज, बेनिफिट, डोसेस आणि याचा स्केल, सावधानी, सर्व माहिती तुम्हाला मी दुसऱ्या भागामध्ये देईल. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, ही प्रोसेस आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला आज आज अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण का तुम्हाला अशीच नवनवीन जबरदस्त आयुर्वेदाची माहिती नेहमीच मिळत राहणार आहे. त्याच्या त्याने तुमचं लाईफ चेंज होणार आहे. कुणाला काळी टाकळीचा अर्क हवा असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. माझा याही भागामध्ये तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये नंबर मिळेल आणि पुढच्याही भागामध्ये नंबर मिळेल. पुढच्या भागामध्ये अतिशय माहिती मी देणार आहे अर्क झाल्यानंतर. आता खूप वेळ लागणार आहे. चला मित्रांनो, नमस्कार. Thank you for watching my video.